नवीन वर्ष, नूतन वर्षाच्या स्वागतासाठी व पर्यटनासाठी शेंडी भंडारदरा परिसरात मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. त्या दृष्टीने मी शेंडी व भंडारदरा परिसरातील आस्थापनाधारक व टेंटधारकांना सूचित करू इच्छितो की आपल्याकडून टेंटमध्ये आलेले, रूममध्ये आलेल्या सर्व पर्यटकांचे ओळखपत्र घेण्यात यावे. जर विदेशी नागरिक भंडारदरा येथे येत असतील, त्याबाबत जिल्हा विशेष शाखा अहमदनगर येथे देखील कळविण्यात यावे. तसेच महाराष्ट्र शासनाने ध्वनी प्रदूषण नियम जे केलेले आहेत, त्यांचे कोणत्याही प्रकारे उल्लंघन होणार नाही. तसेच सदरचा परिसर हा वन विभागाच्या अंतर्गत असल्याने कोणतीही जैवविविधता ही डिस्टर्ब होणार नाही आणि पर्यावरणाचा मध्ये कोणताही हस्तक्षेप होणार नाही. या पद्धतीने नवीन वर्षाचं स्वागत करून पर्यटन करावे, अशी मी सर्वांना आवाहन करतो. अहमदनगर जिल्हा पोलीस दल, माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर, माननीय अपर पोलीस अधीक्षक मॅडम श्रीरामपूर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब संगमनेर व राजूर पोलीस स्टेशनच्या वतीने मी राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांना नवीन वर्षाच्या शांततापूर्ण व सौहार्दतेच्या शुभेच्छा देतो. येणारं नवीन वर्ष हे नागरिकांना सुख समाधानाचे, समृद्धीचे व भरभराटीचे जावो. तसेच या नवीन वर्षाच्या स्वागत समयी सर्व नागरिकांना व राजूर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या पर्यटकांना मी आवाहन करतो की नवीन वर्षाचे स्वागत हे शांततेत व व्यवस्थितपणे करावं, त्यातून कोणताही गैरप्रकार होणार नाही, याची काळजी घ्यावी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.